आपण आज पॅथरचे प्रदेशाध्यक्ष धम्मपाल कांडेकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांचे गायरानधारकांचे खूप दिवसापासून प्रलंबित असलेले जे प्रश्न आहेत ते आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून विचारणार आहोत. अध्यक्ष, आपले स्वागत आहे आमच्या चॅनलला.
नमस्कार.
बरं, काय प्रश्न आहेत गायरानधारकाचे समजा आता?
आम्ही गेल्या 50 वर्षापासून सातत्याने सरकार शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करत आहोत, परंतु इथलची प्रस्थापित पुढारी व्यवस्था आमच्या गायरान जमीन प्रश्नावर शब्द काढत नाहीये. त्यांना गायरानधारकांचं मतदान पाहिजे, पण त्या गायरानधारकाला 7/12 मिळाला नाही पाहिजे, ही भूमिका आजच्या प्रस्थापित पुढाऱ्यांची असल्यामुळं आम्ही गेवराई तालुक्यातल्या प्रत्येक गायरानधारकाला मी आव्हान करतोय, सिटी लाईफ या कार्यालयातून माझं आव्हान असणार आहे की गायरानधारकांनो, यांच्या भूलथापांना बळी पडू नका. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कित्येक जण फोन करतायत, बोलून घेण्याचा प्रयत्न करतात, माझ्या ऑफिसला येऊन बसतायत, परंतु मी तुमच्या हिताचा मुद्दा घेऊन आज या ठिकाणी आलेलो आहे. अमीन भाईची माझं चर्चा झाली, संपादक बादशाहभाई यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुमच्यासोबतच, आम्ही गोरगरिबांना न्याय देण्यासाठी काम करतो, म्हणून आमच्याकडे या. तर मी तुमच्या प्रश्नासाठी सिटी लाईफ या कार्यालयामध्ये आलोय की आपल्याला न्याय कोण देणार आहे, तर इथं लिखाण करणारा बाबासाहेबांच्या विचाराचे पत्रकार बांधव होते, यांनी शाहू फुले बाबासाहेबांच्या विचारावर यांनी काम केलेलं आहे. आज त्यांच्या ऑफिसमधून मी तुम्हाला आव्हान करतोय की तुमचं आमचं मतदान 1500 रुपयाला विकत घेऊन तुम्हा आम्हाला विटीस धरण्याचं काम, तुम्हा आम्हाला घाई घालण्याचं काम इथलच्या व्यवस्थेने केलेलं आहे. म्हणून ह्या षडयंत्राला ओळखा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला निर्णायक भूमिका घ्यायची. आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे बादशाहभाई, अमीन भाई, की गेवराई तालुक्यातलेच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये गायरानाच्या भरपूर मुवमेंट झाल्या, परंतु निवडणुका आल्यानंतर त्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये कोणत्याच पुढाऱ्यांनी, माझा दावा आहे, ऐन इलेक्शन मध्ये गायरान विषय काढलेला नाही. मी एकमेव कार्यकर्ता असेल की मी आज गायरानाविषयी बोलतोय, कारण ही सत्ता राजसत्ता ज्याच्या हातात आहे ते तो राजा ठरवित असतो की गायरानाचं काय करायचंय. म्हणून हे काय जजमेंट आहे किंवा काय सेटलमेंट आहे किंवा काय जजमेंट, काय ह्यांचा गुलदस्ता आहे हे त्यांना माहिती, पण मला एकच माहिती की आमच्या गायरानधारकाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून ही पुढची लढाई आम्ही लढणार.
बरं, सध्या 20 नोव्हेंबरला इलेक्शन आहेत आणि सर्व राजकीय पुढारी आपल्या आपल्या विजयासाठी तळमळ करतायत, पायाला भिंगरी बांधून गेवराई मतदारसंघात फिरतायत. मग आपल्या गायरानधारकाची या 20 नोव्हेंबरला काय निर्णायक भूमिका असणार आहे?
तुमच्या माहितीस्तव सांगतो सर्वांच्या, आज मी अभ्यास करून बोलतोय, मी कुणाला एक रुपया देत नाही.
हजारोचे मोर्चे आम्ही काढलेत, आंदोलनं केले. ते संपूर्ण समाजाचेच लोक, समाजाच्या पलीकड मार, मांग, ढोर, संभार, साळी, माळी, तेली, कुणबी, वडरी, कैकाडी, पारधी, फासे पारधी, लमाणी, बंजारा, वंजारा, पिंजारा, धनगर, हटकर, मराठा, प्रत्येक जाती धर्म पंथाची लोक हे माझ्या संपर्कात. इमानदारीचं काम आम्ही या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये करत असताना त्यांना माहित आहे, त्यांना विश्वास आहे की आमच्या गायरान प्रश्नावर कोण बोलतोय. मला विश्वास आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ही विधानसभा एक मोठी जंग आहे. या मॅच मध्ये काही पुढाऱ्यांना वाटतं की आमच्याशिवाय पत्ता हलणार नाही, पण लक्षात घ्या पुढाऱ्यांनो, आमच्या एक मताची किंमत तुम्हाला मोजावीच लागणार आहे. कारण हे आम्ही ठरवलेलं आहे. मी वेळोवेळी बोललेलो आहे, आंदोलनात बोललेलो आहे की एक मताची किंमत तुम्हाला ठरवावीच लागणार आहे आणि ती वेळ आज आलेली. आता काही लोकांना वाटतं की आम्ही स्पर्धेत नाहीत. आम्ही टायमाला 18 तारखेला, 19 तारखेला तालुक्यातल्या साऱ्या गायरानधारकांना, समाजाच्या बांधवांना मेसेज देऊ, फोनद्वारे देऊ, व्हॉट्सअपद्वारे देऊ, कशा ना कशा मार्फत त्यांना मेसेज देऊ. नक्की परिवर्तन घडल एवढा विश्वास आहे या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, मी सय्यद बादशाह, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्याच्या वातावरणात राजकारण सध्या तापलेलं आहे आणि राजकीय नेते पायाला भिंगरी बांधून गेवराई मतदारसंघात मत मागायला फिरतायत. पण बऱ्याच काळापासून गायरानधारकांचे जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहे, कोणत्याच नेत्यांनी ते सोडविलेले नाही आणि त्यांचे भरपूर आरोप आहेत नेत्यावरती की ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहे मामा, काय प्रश्न आहेत आपले गायरानधारक?
मी कोलेरचा राहणार आहे.
कोलेर.
नवरा स्वतः.
हा.
आता आमचे गायरान धारक काम, आम्ही काम केले, जुने केले काम, 20 वर्षापासून खातोच करतो, पण आमचे प्रश्नच यांना काय सोडले नाही. गायरान नावचे काय होणार नाही काय.
बरं, आपण कोणत्या नेत्याला कोणाला सांगितले का आपले प्रश्न आतापर्यंतचे काय मार्ग निघालत नाही काही?
आम्ही धम्मा कांडेकर याच्या पाठीशी आहेत, ते जे सांगतील ते आम्ही ऐकू.
धम्मपाल कांडेकर हे आपल्या सोबत आहे आणि ते आपल्या प्रत्येक ह्याच्यात सोबतच आहे.
ते सांगतील ते हा, ते सांगतील ते करी का ऐकू आम्ही, ते आम्ही ऐकू. राजकारण कसं करायचं, पुन्हा बदलायचे, काय करायचं.
बरं, आपलं या विधानसभा निवडणुकीत कोणत्या नेत्याला पाठिंबा वगैरे, आपण मतदान का बहिष्कार टाकणार का काय आपले प्रश्न ते का मार्गी लावून घेणार त्या नेत्याकडून असं काही?
मार्गी लावून घेणार.
मार्गी लावून घेणार, पण आम्ही धम्मा कार्यकर्ते जे सांगते तेच करणार आहे.
तेच करणार.
पण नेत्याकडे जाणार नाही, कुणाचा बदली करणार नाही.
आपले नाव काय?
मी बाबासाहेब दाभाडे, रेवकी देवकी.
बरं, आपले गायरांचे प्रश्न आहेत, आतापर्यंत आपण त्याच्याबद्दल काही कोणत्या नेत्याला कोणाला समजा या प्रश्न मांडलेत का?
असले नेत्याला लई वेळेस गेलो मी, गेवराई तालुक्यामध्ये पूर्ण नेत्याकडे गेलतो. पण गेल्या 20 वर्षामध्ये त्या टायमिंगला मला पाठीमागून धावत येणारा फक्त हे धम्मपाल कांडेकर गायरनाच्या प्रकरणामध्ये. दुसरा कुठला राजकीय नेते नाही, कुठले कुठले म्हणजे कुठले आलेच नव्हते.
गावचे तर सरपंच आणि ते हे नाही येऊस तर नुसतं मतदान करूस तरच बोर्ड आहे. त्याच्या पुढं त्यांच्यावर तेवढंच असतंय, नुसतं बोट घेऊस तर. त्याच्यानंतर तुम्ही तुम्ही तुमच्या ना आम्ही आमचे, कुणी येत नाही, जात नाही, काही नाही, काही नाही. धम्मापाल गेल्या 20 वर्षापासून ते ना आम्ही दोघं संघ आहेत. कुठल्या गोष्टीमध्ये ते आमच्या पाठीमागे आहे. कुठल्या बी नेता येत नाही कुठल्या, आमची पोलीस केस असू द्या, कुठली पण असू द्या अडचण, कुठल्या आमच्या गाड्या ठोकू द्या, गाड्या पडू द्या, माणूस पडू द्या.
बरोबर. 20 नोव्हेंबर रोजी मतदानाची तारीख आहे, त्यावेळेस आपले निर्णय काय असणार गायरानधारकाचे?
सांगाल की जे आम्हाला पाठिंबा देतो, पाठीमागून ती सपोर्ट करतोय धम्मपाल खांडेकर, त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही करू ना काम काय करायचे ते. ते सांगाल की आम्हाला कुणाला मतदान करायचंय, कुणाला बोलायचंय.
भैया, आपले नाव काय आहे?
माझं नाव नवनाथ सुरेश शेळके, पांढरवाडी.
पांढरवाडी.
गायनधारक आहे मी.
गायरानधारक आहात आपण. आपले प्रश्न आतापर्यंत सुटले नाही. आपण राजकीय नेत्या कानावर घातलेत की काही आपले प्रश्न हे जे आहेत गायरानधारकाचे बऱ्याच काळापासून प्रलंबित आहे, आपण सांगितलं का कुणाला?
सगळ्याला सांगून बसलो, पण कोणीच आमच्या गायरानधारकाकडे लक्ष देत नाही, काय नाही. पण आम्ही 50 वर्ष झाले गायरान आम्ही ताब्यात आहे, पण आमच्याला सात बारा नाही अजून. त्यांचे हे पण नाही, पंचनामे नाही त्यांचे, अजून काहीच करीना ते राजकीय नेते.
बरं, सध्या 20 नोव्हेंबरला निवडणूक आहे, मतदानची तारीख आहे. आपण मतदानाचं काय आपलं हे असणार?
जो आमच्या गायरान धारकाचा संघ जो आमचा काम करीन, गायरानाचे काम मार्गी लावीन, त्यांच्या संघ आमचा पाठिंबा राहील.
त्याला पूर्ण पाठिंबा आमचा राहील.
नाही तर धम्मपाल खांडेकर जे आम्हाला सांगतील.
मामा, आपले नाव काय?
अरुण अनंत नाडे, राणा.
आपण आतापर्यंत कोणत्या नेत्याला आपले प्रश्न सांगितले का?
नाही सांगितलं. त्यांच्या आम्ही पाठोपाठ, त्याला आम्ही पाठोपाठ.
धम्मपाल खांडेकर आपल्या सोबत लढतायत, गायरानधारकाचे प्रश्न मांडतायत, पण राजकीय नेत्याने आतापर्यंत मांडलेले नाहीत, असं आपलं मत आहे.
नाही.
हा, आम्हाला गेलो नुसतं मतदान त्यामुळे जिथे हात जोडतो ना, आमचं काय माहिती झाले की आम्हाला सगळं बोलत नाही.
मामा, आपले नाव काय आहे?
श्रीराम गायने नाडे.
राहणार?
निपाणी जवळ.
काय आहे आपले प्रश्न काय आहेत?
प्रश्न एवढेच आहेत की आमचे गायरानाच्या बारेतले प्रश्न.
काय प्रश्न आहेत?
आम्ही साहेबाच्या पाठीमागं सारखे लागून आहेत, आमचं कोणी मनावर धरीना. म्हणून आम्ही धम्मकडं आम्ही सगळं ते काय सांगते ते आम्ही ऐकतो. याच्या पर्यायच नाही आम्हाला.
कुणाचं ऐकता?
धम्मक साहेबाचं.
धम्मक साहेब.